मंडळी नमस्कार. मंडळी, आपण पाहतोय की दोन ठाकरे एकत्र आले असले तरीसुद्धा अद्याप त्यांच्यामध्ये राजकीय चर्चा होत नाही आहे किंवा होताना दिसत नाही आहे. एक ठाकरे म्हणतायत की आम्ही सोबत आलेलो आहोत ते कायमचे एकत्र राहण्यासाठी. दुसरे ठाकरे मात्र त्यांना फारसा रिस्पॉन्स देताना किंवा फारसा प्रतिसाद देताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. एका ठाकरेंच्या ज्या मुखपत्रामध्ये म्हणजे सामनामध्ये छापून आलेलं आहे की बास आता आमची युती झालेलीच आहे आणि आता याच्यापुढे सगळ्या निवडणुका देखील आम्ही एकत्रच लढवणार आहोत. मात्र दुसरे ठाकरे जे आहेत, राज ठाकरे, हे काही केल्या या संदर्भामध्ये कोणतीही ठाम भूमिका घेताना दिसत नाही आहेत. त्यांनी आपल्या सगळ्या प्रवक्त्यांना सांगितलेलं आहे की या संदर्भात तुम्ही काहीही बोलायचं नाही, जे बोलायचं असेल ते मी बोलीन. दरम्यानच्या काळामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये त्यांनी एक इगतपुरीला शिबिर घेतलं आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं. त्याच्यामध्ये काही निवडक लोकांनाच बोलवलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बरंच विचारमंथन केल्याचं आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. अर्थात इथे प्रसारमाध्यमांना बंदी होती, त्यामुळे नेमकं काय घडलं हे अद्याप संपूर्णरित्या बाहेर आलेलं नाही. मात्र त्याच्यामध्ये जी चर्चा झालेली आहे ती अर्थातच युतीच्या संदर्भामध्ये झालेली असावी असा अंदाज आहे. एकंदरीतच सगळ्या कार्यकर्त्यांचा किंवा एकंदरीत त्यांचे जे पाठीराखे आहेत यांचा विचार घेण्याची किंवा त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची प्रक्रिया याच्यामध्ये पार पडलेली असावी असा एकंदरीत अंदाज आहे. ठाकरे बंधूंमध्ये संवाद आहे का, विसंवाद अजूनही कायम आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. राज ठाकरे ज्यावेळेला शिवसेनेतून बाहेर पडलेले होते, मूळ शिवसेनेतून, त्यावेळेला त्यांनी विठ्ठलाच्या बाजूला असलेल्या बडव्यांना दोष दिलेला होता. आता हे बडवे नेमके कोण कोण आहेत हे आपल्या सगळ्यांना आत्तापर्यंत स्पष्ट झालेलं आहे. मात्र या बडव्यांवरती अजून त्यांचा राग आहे का? एकंदरीतच शिवसेनेनी जे महापालिकेमध्ये म्हणजे 2017ची जी निवडणूक झाली होती, या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे निवडून आलेले जे 7 सदस्य होते, नगरसेवक होते, त्यापैकी 6 फोडलेले होते. हे अजून त्यांच्या डोक्यात आहे का? का केंद्रीय यंत्रणांच्या संदर्भामध्ये असणारा जो चर्चेचा भाग आहे तो त्या विषयावरती अद्याप ते विचार करत आहेत, अद्याप स्पष्ट होत नाही आहे. युतीचे जे सदस्य आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, यांच्या त्यांच्या भेटी होत राहत आहेत. मात्र निवडणूक अद्याप लांब आहे, त्यानंतर ती जाहीर तर होऊ द्या, मग त्याच्यावरती विचार करूया अशी राज ठाकरेंची भूमिका दिसते आहे आत्ताच्यापर्यंत. त्यामुळे सध्या तरी ठाकरे यांची युती जी आहे ती तळ्यात मळ्यात दिसते आहे. नाटकाचा पहिला अंक विजय मेळाव्याच्या रूपाने पार पडलेला आहे. दुसरा अंक सध्या सुरू आहे. तिसऱ्या अंकाची आपण वाट पाहूया.